होय रे, लय नाटके करायला लागलीस का? हाडच मोकळे तुझे.
हाडं किती असतात माहिती का तुला?
तुला लय माहिती का? सांग बरं मग.
बघ आता सांगतो. समर्थ, आपल्या शरीरामध्ये 206 हाडे व लहान मुलांमध्ये 260 पेक्षा जास्त हाडे असतात. सर्व हाडे बघूया.
अप्पर लिंबचे Bones बघूयात. ह्युमरस एक, रेडियस एक, अल्ना एक, कार्पेल 8, मेटाकार्पेल 5, फॅलेंजेस 14. अशा प्रकारे एका हातात 30 हाडे असतात. अप्पर लिंबमध्ये 60 हाडे असतात. आपण लोअर लिंबचे बोन बघूयात. फिमर एक, पटेला एक, टिबिया एक, फिबुला एक, टार्सल्स 7, मेटाटार्सल्स 5, फॅलेंजेस 14. तर एका पायात 30, दुसऱ्या पायात 30 असे मिळून एकूण हाडे आपल्या पायामध्ये 60 असतात. धन्यवाद. 2 कॉलर बोन, 2 स्कॅपुला बोन, 2 पेल्विक बोन. धन्यवाद.
आपल्या डोक्यामध्ये 29 हाडे असतात व कवटीमध्ये 22 हाडे व कानामध्ये 6 हाडे व हायॉइडमध्ये एक.
आपल्या कानामध्ये 3 हाडे असतात. मॅलियस, इनकस, स्टेपस असे मिळून दोन्ही कानामध्ये 6 हाडे असतात.
आपल्या छातीत 25 हाडे असतात. 24 फासुळ्या आणि एक स्टर्नम.
आपल्या शरीरात 26 मणके असतात. मणक्यांचे प्रकार सर्वायकल, थोरॅसिक, लुंबार, सॅक्रम.